राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला पीक विमा, नुकसान भरपाई, सर्व पिकांचे बाजारभाव संदर्भातील बातम्या पाहायला मिळणार आहेत. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहायला मिळतात. दिलाशाचे ट्रिगर्स वगळलेली नवीन पीक विमा योजना शेतकऱ्यांच्या माती, शेतकऱ्यांची नुकसान भरपाईसाठी संरक्षणही काढलेले आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता पीक विम्याबाबत सरकारने निर्णय जाहीर केल्याने शेतकरी नाराज. 5 तालुक्यामध्ये गारपीट, अवकाळीचे दुहेरी घाव. सध्या स्थितीला शेतकऱ्यांची मेहनत गेली वाया. कांदा, मका, बाजरी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. सध्या स्थितीला अवकाळी पावसाने मोठा तडाखा. महत्त्वपूर्ण बातमी पीक विम्यासंदर्भात. पीक विम्यासाठी पात्र तालुक्यांची यादी आलेली आहे. आपण काल देखील बऱ्याच पीक विमा मिळणाऱ्या तालुक्यांची यादी सांगितली होती. त्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळाल्याचं शेतकऱ्यांनी कमेंटद्वारे देखील कळवलेलं आहे. आता आज देखील मोठ्या प्रमाणात वाटप केलं जाणार आहे. यामध्ये बरेच जिल्हे आहेत, तालुके आहेत. तसेच पहिला तालुका म्हणजे पंढरपूर, दुसरा सांगोला या ठिकाणी पैसे वाटप होत आहेत. तसेच अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार त्याची बातमी आपण पुढे देणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. बोगस बियाणे खते लिंकिंगला आळा घाला, काळा बाजार होणार नाही, तसेच शेतकऱ्यांना त्रास होणार नाहीये याकडे देखील लक्ष द्यावे. बोगस बियाणे खते लिंकिंगला आळा घालण्याची मागणी शेतकऱ्यांकडून देखील आता वर्तवण्यात येत आहे. कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्यांचे काळाराम मंदिरासमोर आंदोलन. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी ही व्हायला पाहिजे की नाही तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवायचं आहे. सध्या स्थितीला कर्जमाफीचा निर्णय सरकारने लवकर न जाहीर केल्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये नाराज. खानदेशामध्ये शेती मशागतीला वेग, मजूर टंचाईचा मोठ्या प्रमाणामध्ये फटका पाहायला मिळत आहे. आता मान्सून देखील लवकरच येणार असल्यामुळे शेती कामाला वेग आला. जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली, शेती पिकांचे नुकसान. तसेच आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघत चला. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. जायकवाडीला बाष्पीभवनाचा फटका, दिवसाला 1951 दलघमी पाण्याची वाफ, जलसाठा देखील मोठ्या प्रमाणामध्ये कमी होत चालला आहे. शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे बियाणे खते पुरवठा करावा, अर्जुन खोतकर. खरीप हंगामापूर्वी बैठक देखील पाहायला मिळालेली आहे. खत बियाण्याबाबतची बैठक पूर्ण. मान्सून 13 मे पर्यंत अंदमानात येणार, हवामान विभागाची माहिती. दरवर्षीच्या तुलनेत यंदा 8 ते 10 दिवस आधीच आगमन होणार असल्याची माहिती. भारतातील कांदा व्हावी करायची न जाता आता थेट जाणार कांदा दुबईमध्ये. भारत सरकारकडून पाकिस्तानमधून आयातीला बंदी. पीक विमा कंपन्यांसाठी नव्याने निविदा. महाराष्ट्र शासनाने 1 रुपयातील पीक विमा योजना बंद करत केंद्र सरकारच्या निकषानुसार नवीन पीक विमा योजना राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. यासाठी नव्याने आता पीक विमा योजना पाहायला मिळते.
लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विमा जमा होणार. ज्यांना पीक विमा मिळाला नसेल त्यांनी देखील काळजी करायची नाहीये. मोठ्या प्रमाणात पीक विमा वाटपाला अजून आदेश दिलेले असून आता रक्कम वाढवलेली आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ते पाहायलाच मिळणार आहे. व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघत चला. तसेच तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळाला का नाही कमेंटमध्ये सांगा. आता खरीप हंगामातील जास्त पावसामुळे पिकांचे नुकसान झाले, याकरिता 59 कोटी रुपयांचा निधी वाटपाला मंजुरी दिलेली आहे. यामध्ये पहिला जिल्हा सोलापूर आहे. सोलापूर या ठिकाणी देखील पैसे आता बँक खात्यात जमा होत आहेत. तर सातारा या ठिकाणी देखील पीक विमा वाटप होणार. शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची आपण बातमी देणार आहोत. ज्या ठिकाणी पीक विमा मिळणार त्या जिल्ह्यांची बातमी पुढे पाहायला मिळणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. हळदीला 9,000 रुपयांचा हमीभाव पाहायला मिळत आहे. सरकारचा मोठा निर्णय झालेला असून आता हळदीला 9,000 रुपयांचा भाव देण्याबाबत हिमाचल सरकारने महत्त्वाकांक्षी निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकातून अधिक उत्पन्न घेण्यासाठी सीड गोल्ड सोयाबीनची व्हरायटी नक्की घ्या. अधिक उत्पन्न मिळेल. कमी रोगराईला बळी पडणारी एकमेव व्हरायटी म्हणजे सीड गोल्ड व्हरायटी पाहायला मिळत आहे. तसेच कमी दिवसामध्ये जास्त उत्पादन तसेच कमी खर्चात अधिक उत्पादन देणारे एकमेव व्हरायटी पाहायला मिळत आहे. ज्यावेळेस तुम्ही सोयाबीन पेरणी कराल त्यावेळेस सीड गोल्ड ही सोयाबीनची व्हरायटी नक्कीच घेऊ शकता. यंदा ट्रॅक्टरच्या विक्रीमध्ये वाढ, शेती मशागतीची लगबग. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी मागणी वाढली. कोरोनातही होती मागणी कायम. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर ट्रॅक्टरच्या विक्रीमध्ये सध्या स्थितीला वाढ. पीक विम्यासाठी शेतकरी झाले आक्रमक. लवकरात लवकर पीक विमा द्यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तसेच आता पाहायला गेलं तर तक्रारी करूनही पीक विमा काही ठिकाणी मिळालेला नाहीये. लवकरात लवकर पीक विमा द्यावा. काहींना हेक्टरी 13 तर काहींना 16,000 रुपये वाटप सुरू आहे. मात्र अद्याप काही शेतकऱ्यांना मिळाले नाहीये. पूर्ण वाटप करण्याची शेतकऱ्यांची मागणी. पुढील क्रमांकाचे तालुके झाले जाहीर. कोणत्या तालुक्यात किती रुपयांचा निधी वाटप होणार त्याबाबतची बातमी आलेली असून पहिला तालुका मोहोळ. मोहोळ तालुक्यासाठी 8,856 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 22 कोटी रुपयांचा निधी आता वाटप करण्यास मंजुरी मिळालेली आहे. वाटप सुरू झालेले आहे. तसेच दुसऱ्या क्रमांकाला जर पाहायला गेलं तर उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये देखील आता वाटप होत असून 12,519 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 34 कोटी रुपये सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहेत. तर तिसरा तालुका पंढरपूर. पंढरपूर तालुक्यासाठी 951 शेतकऱ्यांना देखील आता 2.29 कोटी रुपये वाटप करण्याचे आदेश दिलेले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी 13 तर काहींना हेक्टरी 21,000 रुपयांपर्यंतची रक्कम मिळत आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात पैसे मिळणार ते पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. सौर कृषी पंप योजना भारी, मात्र शेतकऱ्यांमध्ये योजनेविषयी नाराजी. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर सौर कृषी पंप योजनेमुळे बऱ्याच शेतकऱ्यांना फायदा होत आहे. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे शेतकरी वर्गामध्ये नाराजीचे देखील वातावरण. बेमोसमी पावसाचा कांद्याला फटका. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसामुळे शेती पिकांचे झाले अतोनात नुकसान. सध्या स्थितीला विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याचा इशारा राज्यामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे सतर्क राहा. गारपिटीचा देखील अंदाज पाहायला मिळतोय.
10 किलो कोबीला 70 रुपयांचाच फक्त भाव. पिकात शेळ्या मेंढ्या सोडण्याची आली वेळ. अनेक पिकांना बाजारभाव मिळत नसल्याने ही परिस्थिती पाहायला मिळत असून सध्या जर पाहायला गेलं तर आता अनेक ठिकाणचा विचार करता सध्या स्थितीला बाजारभाव हे कोसळलेले आहेत. बाजारभावात घसरण झालेली आहे. तब्बल आता 10 रुपये किलो देखील भाव सध्या स्थितीला मिळत नाही. ऊसाचा गोडवा भोवला. सध्या स्थितीला 5,000 क्षेत्र वाढले पण भाव काय मिळेना. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर ऊसाच्या दरामध्ये अद्याप तरी चांगली सुधारणा नाहीये. 3,000 रुपयांपर्यंतचा शेतकऱ्यांना भाव हवा. घरकुलासाठी 50,000 रुपयांची वाढ अखेर करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर घरकुल मिळाले नसेल तर काळजी नसावी. आता पात्र ठरताच तुम्हाला जास्त रक्कम मिळणार आहे. म्हणजे अजून 50,000 रुपये हे सरकारने वाढवलेले असून घरकुलाला आता चांगली रक्कम 2 लाखांपेक्षा अधिकची रक्कम शेतकऱ्यांना आता देण्यात येणार आहे. तसेच ज्यांना घरकुल मिळेल त्यांना ही रक्कम मिळणार. नांदेडला अतिवृष्टीग्रस्ताचे 725 कोटी रुपये वितरित. नांदेड जिल्ह्यामध्ये सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या 7,83,925 शेतकऱ्यांसाठी शासनाकडून 812 कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती. त्यातील आता ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेले अतिवृष्टीग्रस्तांचे 725 कोटी रुपये वितरित झालेले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम तात्काळ जमा केल्याने शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला आहे का नाही लवकरात लवकर कमेंटमध्ये नक्की सांगा. मिळाला नसेल तर तुमचा कोणता जिल्हा आहे ते सांगा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल त्याबाबतची काय अपडेट आले तर आपण नक्कीच देऊ. तसेच आता नांदेड, लातूर, परभणी जिल्ह्यात पैसे वाटप सुरू झालेले आहे. अजून कोणते जिल्हे आहेत पुढे सांगणार आहे, व्हिडिओ पहा. यंदा खतांवर लिंकिंगचा डाव उलटणार. खत विक्रेते असोसिएशनचे 2 दिवस आंदोलन. खत कंपन्यांकडून लिंकिंगची सक्ती, विक्रेत्यांचे आंदोलन पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर यंदा खतांवर लिंकिंगचा डाव उलटणार असं म्हटलं तरी काय हरकत नाही. तसेच आता विचार जर केला तर खताच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. तसेच आता मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर शेणखताचा देखील मोठ्या प्रमाणात वापर करा अशी मागणी. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, सेलू या ठिकाणी कापसाला 7,900 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. तसेच काही ठिकाणी 7,100 रुपयांपर्यंत कापसाचे दर आहेत. अद्याप तरी कापसाच्या दरामध्ये चांगली सुधारणा झालेली नाही. हळूहळू दरामध्ये सुधारणा होत असल्याचे चित्र देखील पाहायला मिळते. महत्त्वाची बातमी आहे, खरीप पीक विम्याचे 3,265 कोटी रुपये शासनाने मंजूर केलेले असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे वर्ग करण्याचे निर्देश पाहायला मिळत आहेत. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतोय. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. आता ही पीक विम्याची रक्कम पहिला जिल्हा आहे नांदेड, दुसरा परभणी, तिसरा क्रमांकाचा जिल्हा बीड याही ठिकाणी कोट्यवधी रुपयांची रक्कम वाटप केले जाणार आहे. चौथा जिल्हा आहे तो म्हणजे लातूर.
याही ठिकाणी हेक्टरी 16 तर काहींना 13,000 रुपये वाटप सुरू होत आहे. तसेच पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. हिंगोली या ठिकाणी देखील पैसे वाटपाला मंजुरी मिळाली आहे. त्यापुढील जिल्हा आहे तो म्हणजे जालना. जालना या ठिकाणी देखील पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारकडून येत आहेत. अशा प्रकारे ही रक्कम या जिल्ह्यात वाटप होत आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ बघत चला. मान्सूनच्या आगमनाचा सांगावा. नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा मान्सून हंगाम वेळेपेक्षा आधी सुरू होण्याची दाट शक्यता पाहायला मिळत आहे. मान्सूनच्या आगमनाचा सांगावा देखील पाहायला मिळत आहे. राज्यात आता चांगल्या स्वरूपाच्या मान्सूनची शक्यता. महत्त्वाची बातमी, मंजूर झालेले कर्ज अचानक झाले रद्द. सध्या स्थितीला मंजूर कर्ज रद्द करून शेतकऱ्याला जे आहे ते अडचणीत टाकल्याप्रमाणे ग्राहक आयोग बँकेला आता चपराक देण्यात आलेले आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर हे प्रकरण आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. मंजूर झालेले कर्ज अचानक रद्द केल्यामुळे शेतकऱ्याला मोठा तोटा झाला असं म्हटलं तरी काय हरकत नाही. शेतकऱ्यांसोबत ही हरकत केल्यामुळे आता चरकाप देखील देण्यात आलेला आहे. सध्या स्थितीला मंजूर कर्ज हे रद्द करून शेतकऱ्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला गेला. महत्त्वाची बातमी, आज पण गारपिटीचा इशारा. राज्यात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या भागामध्ये वळीव सरी बरसणार आहेत. मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह गारपिटीचा अंदाज आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सतर्क राहा. विजांचा कडकडाट देखील अधिक पाहायला मिळण्याचा अंदाज आहे व गारपिटीचा धोका देखील राज्यावरती पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणे अशक्य, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांची कबुली. अजित पवार यांनी आभाळातून पैसे आणायचे का, हसन मुश्रीफ असं म्हटलेले आहे. सध्या स्थितीला लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणे अशक्य आहे. खरीप हंगामासाठी 11 तक्रार निवारण कक्षाची स्थापना. सध्या जर पाहायला गेलं तर आता खरीप हंगामासाठी 11 तक्रार निवारण कक्षाची ही स्थापना पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, काही नुकसान झाले तर नक्कीच तुम्ही KYC देखील करून घ्या, जेणेकरून पुढे चालून मदत मिळू शकते. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, नुकसान भरपाई मिळणार याबाबतच्या सर्व काही बातम्या आपण पाहिलेल्या आहेत. रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच ऑल न्यूज मराठी 2.0 या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या पाहायला मिळतील. तसेच आता अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, नुकसान भरपाई मिळणार, कांदा बाजारभाव, तूर, कापूस, सोयाबीन बाजारभाव तसेच PM किसान नमो शेतकरी योजनेच्या बातम्या पाहायला मिळतील.